नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये महाराष्ट्रात आज काय बदल झाला आहे याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. गेल्या काही दिवसापासून कांदा बाजारामध्ये मोठी मंदी पाहायला मिळाली आहे, परंतु आता कांदा बाजारभाव पुन्हा एकदा वाढण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारभावामध्ये पंधरा ते बावीस, तेवीस, चोवीस रुपयापर्यंत आजचा कांदा बाजारभाव आहे. पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, अमरावती असेल. काय आहे सविस्तर चर्चा, चला तर जाणून घेऊया चॅनलच्या माध्यमातून. सुरुवातीला चॅनल नवीन असेल, कांदा बाजाराचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. अमरावतीमध्ये आज चोवीसशे रुपये बाजारभाव आहे. पुणेमध्ये दोन हजार बावीसशे रुपये, मुंबईमध्ये सुद्धा दोन हजार रुपये, एकवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट सर्वात आधी एका क्लिकवरती आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून कांदा बाजारभाव जो स्थिर होता तो आता बांगलादेश निर्यातीनंतर मोठ्या प्रमाणात वाढ व्हायला सुरुवात झाली आहे. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे ते आहे बघा पिंपळगाव बसवंत मार्केट, दहा हजार आठशे क्विंटल अवकाळी, पाचशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सरासरी दर पाच रुपये ते वीस रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे कळवण मार्केट, अठरा हजार क्विंटल अवकाळी, पाचशे ते एकोणावीसशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवण मार्केटमध्ये आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे या ठिकाणी बाजारभाव जर बघितला आपण तर महाराष्ट्रामध्ये आज कांद्याला थोडासा कमी बाजारभाव इतर शहरांच्या तुलनेमध्ये. मुंबई आठ हजार तीन क्विंटल अवकाळी, तीनशे ते एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचे मार्केट या ठिकाणचा विचार जर केला तर सरासरी दर सहाशे ते तेवीसशे रुपये. सोलापूर पाच हजार तीनशे सत्त्याऐंशी क्विंटल अवकाळी आहे. सोलापूर शहरामध्ये बाजारभाव स्थिर आहे सहा ते तेवीस रुपये. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे चार हजार दोनशे पन्नास क्विंटल अवकाळी, पाचशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे शहरामध्ये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. इतर महत्त्वाच्या शहरांमध्ये अपडेट पाहूया. कोल्हापूर एकोणावीसशे रुपये, चंद्रपूर दोन हजार रुपये, सातारा दोन हजार रुपये, सोलापूर बावीसशे पन्नास ते तेवीसशे चोवीसशे रुपये. सोलापूरमध्ये आज चांगला बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर अपडेट, अमरावती तेवीसशे रुपये, पुणे चौदाशे रुपये, वाई अठराशे रुपये, कामठी दोन हजार रुपये, त्याचबरोबर पुणे सतराशे ते दोन हजार रुपयापर्यंत प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कळवण अठराशे रुपये, पिंपळगाव बसवंत एकोणावीसशे ते दोन हजार, देवळा पंधराशे रुपये, पिंपळगाव बसवंत सायखेडा दोन हजार बत्तीसशे रुपयापर्यंत आहे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप कांदा मार्केट व्हिडिओ. आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सोलापूरमध्ये चौदाशे, लासलगावमध्ये चौदाशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल आजचा कांदा बाजारभाव आहे. धन्यवाद मित्रांनो.